shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सत्तावीस ऑगस्टला आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि येत्या सहा सप्टेंबरला म्हणजेच शनिवारी अनंत चतुर्दशी आहे. तर अनंत चतुर्दशीला सर्व गणपती बाप्पांचं विसर्जन जे आहे तर ते केले जाते. तसेच बऱ्याच घरांमध्ये बऱ्याच ठिकाणी बाप्पांचं विसर्जन हे दीड दिवसांनी, तीन दिवसांनी किंवा पाच सात या दिवसांमध्ये सुद्धा केले जाते. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत भगवान श्री गणेश हे आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात. त्यामुळे पृथ्वीवरती गणेश तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेमध्ये एक हजार पटीने कार्यरत असते. त्यामुळे या काळात आपण जी काही गणपती बाप्पांची सेवा उपासना करत असतो, उपाय करत असतो, तर बाप्पा त्याचे आपल्याला शीघ्र फळ देत असतात. या गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या काळामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही कधीही गणपतीजवळ ठेवा ही एक वस्तू, शत्रू तुमची माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तुमच्या कुटुंबावर कधीच वाईट संकट अडचणी येणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला गणपती बाप्पांजवळ ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शनिवारी अनंत चतुर्दशीपर्यंत करायचा आहे. मग तुम्ही आज, उद्या किंवा परवा किंवा शनिवारी देखील हा उपाय जो आहे तर तो करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा फक्त ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला गणपतीजवळ ठेवायची आहे. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरावर सदैव गणपती बाप्पांचा अखंड आशीर्वाद राहील. गणपती ज्याला गणेश किंवा विघ्नहर्ता असेही म्हणतात.
आपल्या हिंदू धर्मातील ही एक प्रमुख देवता आहेत जो बुद्धी, ज्ञान आणि अडथळे दूर करणारा मानला जातो आणि त्यामुळेच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजनानेच केली जाते, जेणेकरून त्या शुभ कार्यामध्ये कोणतेही विघ्न हे येऊ नये. ज्या घरात हा उपाय केला जाईल त्या घरात सुख समृद्धी नांदेल, तसेच अडलेली कामे देखील पूर्ण होतील. गणपती बाप्पा हे फक्त शिवपार्वतीचाच पुत्र नाही, तर ते पंचमहाभूतांचा, इंद्रियांचा आणि देवतांच्या गटांचा स्वामी आहेत आणि म्हणून आपण या काळामध्ये जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल, तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणाने घरातून बाहेर जात असेल किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा तुमचा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, त्यामधून हवा तसा पैसा मिळत नसेल, तर तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने पैशांच्या सर्व आर्थिक समस्या ह्या दूर होतील, तसेच घरात पैसे येण्याचे मार्ग देखील मोकळे होतील. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, मग शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू समोरून तुमच्यावरती वार करत असेल, समोरून तुम्हाला त्रास देत असेल किंवा शत्रू तुमच्यावरती गुप्त वार करत असेल, तसा कोणताही शत्रू हा देखील या उपायाने संपूर्णपणे नष्ट होतो. तसेच हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी ज्या आहेत तर ते येणार नाहीत, कारण श्री गणेश हे विघ्न संकट दूर करणारे देवता मानले जातात. तसेच भरपूर दिवसापासून जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल आहे, मुलांना चांगली नोकरी मिळण्याबद्दल आहे किंवा मुलांचा विवाह होण्याबद्दल तुमची इच्छा असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल तुमची इच्छा असेल किंवा पतीची प्रगती होण्याबद्दल इच्छा असेल, घरात पैसा टिकत नाही किंवा कर्जमुक्ती तुम्हाला व्हायचं आहे, तर यासारख्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. जरी तुमच्या घरातल्या गणपती बाप्पांचा विसर्जन हे तुम्ही केलं असेल तिसऱ्या दिवशी, पाचव्या दिवशी किंवा सातव्या दिवशी, किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही गणपती बाप्पा बसवत नसेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता, कारण आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच, तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर तुमच्या घरामध्ये अजूनही गणपती बाप्पा असतील, तुम्ही अनंत चतुर्दशीला त्यांचं विसर्जन करत असेल तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि ज्यांच्या घरी गणपती बाप्पा नाहीत त्यांनी देवघरामधील जे गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर तिथे हा उपाय करायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहेत तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकून स्नान करायचं आहे, जेणेकरून आपलं शरीर, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होतो, जेणेकरून आपण जे काही उपाय करतो तर त्याचा शीघ्र फळ आपल्याला प्राप्त होत असतं. सर्वप्रथम तुम्हाला बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत, जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहेत. यानंतर बाप्पांची तुम्हाला आरती करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा बाप्पा हे प्रसन्न होतात आणि सेवा केल्यानंतर ना आपण जो काही उपाय करतो तर बाप्पा त्याचा आपल्याला संपूर्ण फळ देत असतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा रुपये घ्यायचे आहेत, एक दहा रुपयांची नोट आणि एक एक रुपयाचं नाणं असं तुम्हाला अकरा रुपये घ्यायचे आहेत आणि एक चांगलं पिवळसर असं लिंबू घ्यायचं आहे. लिंबू घेताना कुठेही डागाळलेलं नसावं, खराब नसावं, चांगलं एक पिवळं असं लिंबू घ्यायचं आहे. लाल पेन घ्यायचा आहे. लाल पेनाने त्या लिंबावरती तुमची इच्छा लिहायची आहे, अगदी दोन ते तीन शब्दामध्ये, जसे की नोकरीबद्दल तुमची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती, मुलांच्याबद्दल इच्छा असेल तर मुलांची प्रगती, किंवा कर्ज असेल तर कर्जमुक्ती, शत्रू असेल तर शत्रुदोष नष्ट होण्यासाठी, असं तुम्हाला अगदी थोडक्यात इच्छा जी आहे तर ती लाल पेनाने त्या लिंबावरती लिहायची आहेत. यानंतर हे लिंबू आणि अकरा रुपये घेऊन तुम्हाला बाप्पांसमोर बसायचं आहे. आसन घ्या, आसनावरती बसायचं आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम ते लिंबू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि हा उपाय तुम्ही कशासाठी करत आहे ते बाप्पांना सांगायचं आहे. आणि यानंतर हे लिंबू तुम्हाला बाप्पाच्या मागे ठेवायचं आहे, म्हणजे मूर्तीची जी मागची बाजू असते तर तिथे तुम्हाला हे लिंबू ठेवून द्यायचं आहे. जे अकरा रुपये आहे तर ते हातामध्ये घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुमच्या आर्थिक समस्या ज्या काही असतील, म्हणजे पैसा टिकत नाही किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमचा उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, तर जी काही समस्या असेल तर ती सांगायची आहेत आणि ते अकरा रुपये तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायचे आहेत. यानंतर तुम्हाला तिथेच बसून एक वेळा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे, एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्रमचं पठण करायचं आहे, एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या बाप्पांच्या महामंत्राचा जप करायचा आहे.
पहा, गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत आपण जी काही सेवा करतो तर ती सिद्ध होते. त्या सेवेचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. म्हणून ही अगदी मनोभावे तुम्हाला ही सेवा करायची आहेत आणि दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. संपूर्ण दिवसभर रात्रभर या दोन्ही वस्तू बाप्पांसमोरच तुम्हाला ठेवायच्या आहेत. लिंबू बाप्पांच्या मागे ठेवायचं आहेत आणि पैसे समोर ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ना स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर जे लिंबू तुम्ही ठेवले आहे तर ते लिंबू तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहेत. पहा, वाहत्या पाण्यामध्येच विसर्जित करायचं आहेत आणि विसर्जित करताना आपली मनोमन इच्छा सुद्धा तुम्हाला व्यक्त करायची आहेत. यानंतर जे अकरा रुपये तुम्ही ठेवले होते तर त्यातील एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे, जे तुम्हाला कधीही खर्च करायचं नाहीत. तो बाप्पांचा आशीर्वाद असतो आणि बाप्पा जे आहे तर ते नशीब आणणारे देवता मानले जातात आणि जेव्हा तुम्ही हे एक रुपयाचं नाणं तुमच्या पर्समध्ये ठेवता तेव्हा तुमच्याकडे चहूबाजूने पैसा येऊ लागतो, पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात, घरातील गरिबी आणि दरिद्रता ही देखील नष्ट होते आणि बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. यानंतर जे दहा रुपये असणार आहेत तर ते दहा रुपये तुम्हाला मंदिराच्या बाहेर जी लोकं बसलेली असतात ती आपल्याकडे पैसे मागत असतात किंवा काही खाण्याच्या वस्तू मागत असतात तर त्यांना तुम्हाला हे दहा रुपये दान करायचे आहेत. बघा, गरजू व्यक्तीलाच दान करायचे आहेत, इतर असे कोणालाही दान करू नका. ज्या व्यक्तीला खरंच गरज आहे तर अशाच व्यक्तीला तुम्हाला हे दहा रुपये जे आहेत तर ते दान करायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तर तो अनंत चतुर्दशीपर्यंत करायचा आहे. अगदी तुम्ही शनिवारी अनंत चतुर्दशीला हा उपाय केला तरीही चालेल, कारण अनंत चतुर्दशी हा उपाय देखील धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत अवताराची पूजा केली जाते आणि म्हणून तुम्ही त्या दिवशी सुद्धा हा उपाय करू शकता. तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाहीत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.